स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांची दोन बैलं होती. एक वेगाचा शेवट सर्जा आणि दुसरा साई. तुम्ही बघितलं, आज त्या सरांच्या नावासाठी दोन्ही बैलं त्यांची एकत्र आली आणि एकत्र जीवाचं रान करून पळाली. आणि खरंच आज खूप वाईट वाटते, सर असते तर. वेगाचा शेवट सर्जा आज बघितलं तुम्ही, जीवाचं रान करून पळाला त्यो, त्याच्या मालकासाठी पळाला, मालकाच्या नावासाठी पळाला त्यो. सगळ्यांना माहीत आहे तो कसा पळतो. आणि साई त्यांचाच बैल होता. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ती बैल दोन्ही एकत्र आली. मालकाने ठरवले की नाही, सरांच्या नावासाठी आज आपण पळवायची बैल दोन्ही एकत्र आणायची. आणि आज बघितलं, वेगाचा शेवट सर्जा यानं गुलाल घेतला आणि सरांना बघितलं तुम्ही, किती आनंद झाला असता आज असतं सर तर. हे बेकार वाटतंय, पण काय बोलायला बी शब्द नाहीत, कारण सरांनी केलं तर केलंच म्हणायचं. त्या बैलासाठी त्यांनी खरंच केलं. तो बैल सबंध महाराष्ट्रात त्यांचं नाव, जरी मालक जरी वेगळा असेल त्यांचा सर्जाचा, तरी सगळ्यांना माहीत आहे तो वेगाचा शेवट सर्जा रणजित निंबाळकर सरांचाच आहे, होता. जरी आता त्या पवार साहेबांच्याकडे जरी असला, मालकी हक्क त्यांचा जरी असेल, परंतु सगळ्यांना माहिती आहे तो सरांचा बैल होता सर्जा. कारण सर्जा कायम सरांच्या मनातला बैल आहे सरांच्या त्यो. जरी मैदानात जरी गेला तरी सगळी म्हणणारच, याला यो सर्जा निंबाळकर सरांचा सर्जा आहे, निंबाळकर सरांचा सर्जा आहे. त्यांना आज दाखवून दिलं, गुलाल घेतला आणि त्यांना दाखवून दिलं सरांच्या नावासाठी तो पळणार, कायम पळणार. धन्यवाद मित्रांनो.